जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माणुसकी आणि प्रामाणिकपणा अजूनही जिवंत असल्याची घटना सय्यदबाबा परिसरात घडली. सविस्तर माहिती अशी की संगमनेर येथील गौंडीपुरा मशिदीजवळ हातगाडीवर कापड विक्री करणारे युसुफभाई यांनी दररोजप्रमाणे काल रात्री आपल्या कापडाचा माल डिमांड कलेक्शनच्या सय्यदबाबा चौक परिसरातील दुकानात ठेवून दिला होता. दरम्यान चौकात रात्री उशिरापर्यंत थंडीमुळे काही लोक शेकोटी पेटून बसले होते. याच दरम्यान डेज न्यूजचे कार्यकर्ते आणि संचालक बिंडूभाई जहागीरदार यांची नजर एका दुकानासमोर टाकलेल्या पुठ्ठ्यांवर गेली. थंडी वाढल्यामुळे शेकोटीसाठी ते पुठ्ठे वापरावे असा विचार करून त्यांनी एक बॉक्स उचलला, परंतु बॉक्स जड असल्याकारणाने तो उघडून बघितला असता त्यामध्ये नवे कापड असल्याचे आढळले. बॉक्समध्ये मौल्यवान कापड असल्याचे पाहून त्यांनी ते त्वरित डेज न्यूजच्या मराठी कार्यालयात सुरक्षित ठेवला. सकाळी बिंडू भाऊंनी चौकातील डिमांड कलेक्शनच्या दुकानात जाऊन चौकशी केली असता दुकानधारकांनी हा बॉक्स आमचा नाही असे सांगितले. त्यानंतर प्रजासत्ताक न्यूजचे सलीमभाई यांनी चौकशी केली असता हा बॉक्स युसुफभाई कापडवाले यांचा असल्याचे समोर आले. बिंडूभाऊ जहागीरदार यांनी कुठलीही लाभ न घेता प्रामाणिकपणे तो बॉक्स युसुफभाईंकडे सुपूर्द केला. या घटनेमुळे परिसरात बिंडूभाई जहागीरदार यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक होत असून त्यांचे खूप खूप आभार व्यक्त होत आहेत.
मला माहित नव्हतं युसुफ भाई तुमचं आहे, पण कोणाचं आहे त्याची आम्ही सलीमभाई पत्रकार आम्ही इन्क्वायरी केली तर ते तुमचं निघालं. आम्हाला आनंद झाला तर तुमची वस्तू तुम्हाला परत मिळाली.
आमचे बिंडू सेठ यांचं मी फार फार ऋणी आहोत आणि आमचे सलीमभाई पत्रकार यांनी बी सहकार्य केलं, दोन शब्द बोलले, मला ते धीर दिलं आणि बिंडूभाईने माझी वस्तू माझ्या हातात.
रडू नका, रडू नका, रडायचं नाही. हे तुमच्या कष्टाचं माल आहे, तुम्हाला परत मिळालं. चला, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.